जळकोट रोडवर अघोरी प्रथेतून तेहतीस लाख नव्वद हजारांची फसवणूक, दोघा आरोपींवर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. उदगीर शहरातील जळकोट रोडवर अघोरी प्रथेतून एकास तेहतीस लाख नव्वद हजारांची फसवणूक केल्याप्रकरणी उदगीर शहर पोलीस ठाण्यात एप्रिल एकोणीस रोजी रात्री दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की उदगीर शहरातील जळकोट रोड कासिमपुरा येथे फिर्यादीच्या घरी सात सप्टेंबर दोन हजार बावीस ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आरोपींनी संगनमत करून तुमच्या घरावर काळी जादू करणी केल्यामुळे तुमच्या कुटुंबावर संकट आहे, तुमच्या कुटुंबावरील संकट आम्ही दूर करतो म्हणून कुटुंबात भीती निर्माण करून घरातील अंगणात जादूटोणा विधी करून काहीतरी वस्तू पुरल्या व आरोपीने वेळोवेळी फिर्यादी व फिर्यादीच्या मुलीचे सुनेचे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण तेहतीस लाख नव्वद हजारांची फसवणूक केली. या प्रकरणी अस्मतुनिसा जब्बारोद्दीन परकोटे यांच्या फिर्यादीवरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात आरोपी सुरया वाजिद मुंजेवार, फरीदा युसुफ शेख यांच्यावर उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुरन एकशे बावीस छेद पंचवीस कलम तीन एक आठ चार तीन पाच भारतीय न्यायसंहिता व महाराष्ट्र नरबळी अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंधक अधिनियम दोन हजार पंधरा कलम तीन दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक दिलीप गाडे हे करीत आहे.